रसिक मित्र हो, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारी कवयित्री मनिषा मिसाळ यांची एक हृदयस्पर्शी रचना, वंशाचे दिवे हवे कशाला. आयुष्याचा शेवट हा जर कष्टांनी व्यापला, असे हे वंशाचे दिवे मग हवेच कशाला. आयुष्याचा शेवट हा जर कष्टांनी व्यापला, असे हे वंशाचे दिवे मग हवेच कशाला. सारं आयुष्य कष्टांनी गेलं होतं व्यापून, सारं सारं आयुष्य कष्टांनी गेलं होतं व्यापून. सुख नाही या वयात आलं भरून आतून. मनावर करतात आता हीच पोरं वार, मनावर करतात आता हीच पोरं वार, आणि बोचऱ्या शब्दांची हीच शेळतात तार. थोडं थोडं म्हणताना सारं आयुष्य चाललं, थोडं थोडं म्हणताना सारं आयुष्य चाललं. मन ते रक्ताळलेलं पार भरून वाहिलं. सांगायचं हे कुणाला, सांगायचं हे कुणाला, कष्ट मुळीच होईना. जरी पडलो आजारी कुणी दखल घेईना, जरी पडलो आजारी कुणी दखल घेईना. वाटलंच नाही कधी असे दिवस येतील, वाटलंच नाही कधी असे दिवस येतील, पोरे या वयात कष्ट करायला लावतील. देवा एकच प्रार्थना तुझ्या चरणी करतो, देवा देवा एकच प्रार्थना तुझ्या चरणी करतो, असा जन्म नको पुन्हा हेच आयुष्य सारतो, असा जन्म नको पुन्हा हेच आयुष्य सारतो. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.